रेवाकुंड, अमरकंटक. नर्मदा मैया उगमस्थान. या ठिकाणी नर्मदा मैया उगम पावली. ते नर्मदा मैयाचं स्थान हे सूर्यनारायण मंदिर आहे. नारायण मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर. जे परिक्रमावासी आहेत ते इथे पलीकडे जाऊ शकत नाही, कारण की परिक्रमेमध्ये आपण दक्षिण तटावरून उत्तर तटावर आलो आहोत. तर आपल्याला आजचा मुक्काम हा मृत्युंजय आश्रमात असल्यामुळे आणि तो आश्रम उत्तर तटावर असल्यामुळे आपल्याला दक्षिण तटावर म्हणजे ह्या पलीकडे जाऊ शकत नाही आपण. आपण ह्या ठिकाणी उद्या जाणार आहोत. म्हणजे आपला उत्तर तट समाप्त होऊन दक्षिण तट सुरू होत आहे. ठिकाणी नर्मदा मैयाचं मुक्त शक्तिपीठ आहे. मुख्य शक्तिपीठ या ठिकाणी आहे. या ठिकाणी गोरक्षनाथ मंदिर आहे. जय श्रीराम. ठिकाणी आहे. नमो भगवते वासुदेवाय नमः. ठिकाणी हवनकुंड आहे.
ये पवित्र नगरी अमरकंटक।
सा देवी वेदगंगा नर्मदा मां पुनातो। नर्मदायै नमो प्रातः नर्मदायै नमो ऋषि नमोऽस्तु नर्मदे देवी त्राहि मां पाहि मां रक्ष मां शरणागतं। गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधे कुरु। स्नानं जलं समर्पयामि श्री नर्मदा देवी।
आर्यन, वो लगा दे।
क्या जल पीते हैं लोग?
ये पूरा परिवार भाई।
नर्मदा मैया उगमस्थल.
ये गुरुजी का ये रखो.
निकल निकल, बंद कर, बंद किया, बंद किया, बंद किया. नर्मदा मैया ज्या ठिकाणावरून एक धारेच्या स्वरूपात वाहते ते गोमुख या ठिकाणी आहे. या ठिकाणी कोटी कोटी तीर्थ असे म्हणतात. या ठिकाणी कोटी तीर्थ घाट आहे. आपल्याला हे कोटी तीर्थ पार करून त्या उगमस्थानावर जाऊ शकत ठिकाणी, कारण त्या ठिकाणी गेल्यानंतर आपला दक्षिण परत चालू होईल. त्यामुळे आज आपल्याला त्या ठिकाणी जायचं नाही आहे.
कोई का भी फोन है तो उठाना मत.
हर्ष भैया. हा, हो, सैन्य.